तडीपार गुंड अमित शहा यांचा सांगलीमध्ये निषेध व निदर्शने. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या, बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या तडीपार गुंड अमित शहा यांचा सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटनेच्या वतीने सांगली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरामध्ये तीव्र शब्दात निषेध व निदर्शने करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर घोषणांनी दुमदुमून गेला होता. यावेळी आरपीआयचे ज्येष्ठ नेते सुरेश दुधगावकर, जगन्नाथ ठोकळे, ब्ल्यू पॅन्थरचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गोंधळे, माजी नगरसेवक पैलवान बाळासाहेब गोंधळे, धनंजय खांडेकर, वंचित आघाडीचे ज्येष्ठ नेते किरणराज कांबळे, आमदार, काँग्रेस पार्टीचे संतोष पाटील, संजय कांबळे, बौद्ध महासभेचे जितेंद्र कौलप, समता सैनिक दलाचे रतन तोडक तोडकर, संजय कांबळे, रोहित शिवशरण, शेवंता वाघमारे, अनिल साबळे तसेच.